सुशांत सिंगच्या मृत्यूमुळे बॉलिवूडसह देशभरामध्ये मोठी खळबळ माजली होती. त्यातच सुशांतने टोकाचं पाऊल उचललं नाही तर कुणीतरी त्याला संपवलं असल्याचा दावा अनेकांनी केला होता. सुशांतच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रातील राजकारण देखील चांगलंच तापलं होतं. पण आता या प्रकरणामध्ये सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट दाखल झाला आहे. या रिपोर्टमध्ये सुशांत सिंह राजपूतने स्वतःचं जीवन संपवलं असं सांगितलेलं आहे, तर रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये 2020 मध्ये काय वादंग उठलं होतं, कोणाकोणावर आरोप झाले होते आणि याचा संबंध दिशा सालियन हिच्या मृत्यूशी कसा जोडण्यात आला होता हे सर्वच आपण जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. 14 जून 2020 या दिवशी सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण देश हादरून गेला. सुशांतने 14 जून 2020 सालामध्ये वांद्रे इथल्या त्याच्या राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्यानंतर मुंबई पोलिसांनी सुशांतचं घर गाठत तपास सुरू केला. सुशांतच्या घरामध्ये अशी काही औषधं सापडली ज्यामुळे सुशांत नैराश्यामध्ये होता असा अंदाज लावण्यात आला. तर नैराश्य हे सुशांतच्या टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण असल्याचा कयास पोलिसांनी बांधला. 15 जूनला सुशांतचं संपूर्ण कुटुंब मुंबईमध्ये दाखल झालं, तर सुशांतची गर्लफ्रेंड रिया चक्रवर्तीने रुग्णालयामध्ये जाऊन त्याचं अंतिम दर्शन घेतलं. मुसळधार पावसामध्ये विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीमध्ये सुशांतवर अंत्यसंस्कार सुद्धा पार पडले. सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूनंतर बॉलिवूडमध्ये एकच वादळ उठलं. अभिनेत्री कंगना रणावत, शेखर सुमन यांच्यासह अनेक कलाकारांनी बॉलिवूडमधल्या घराणेशाहीवर बोट ठेवत सुशांतच्या मृत्यूसाठी बॉलिवूडमधील नेपोटिझम जबाबदार असल्याचा आरोप केला. यावेळी सुशांतच्या कमेंट्स असलेले काही स्क्रीनशॉट सुद्धा व्हायरल झाले होते, ज्यात सुशांतने त्याचे सिनेमा पाहिले गेले नाही तर तो बॉलिवूड सोडणार असं म्हटलेलं होतं. सुशांतला न्याय मिळावा यासाठी त्याचे चाहते आणि कुटुंबीय लवकरात लवकर तपास पूर्ण करण्याची मागणी करत होते. मुंबई पोलिसांनी सुरू केलेल्या सुशांतच्या मृत्यूच्या तपासाची सूत्र केंद्रीय अन्वेषण विभागाकडे म्हणजे सीबीआय कडे सोपवण्यात आल्यानंतर अनेक चक्र फिरली. अनेक जणांची चौकशी करण्यात आली होती, पण सुशांतच्या मृत्यू प्रकरणी अंमली पदार्थांचं प्रकरण समोर आल्याने हा गुंता अधिकच वाढला. त्यामुळे केंद्रीय अंमली पदार्थ विभागाने म्हणजेच एनसीबीने देखील चौकशीची सूत्र हाती घेत कारवाई सुरू केली. तर सुशांतच्या मृत्यूनंतर अभिनेत्री कंगना रणावतने या प्रकरणामध्ये उडी घेत बॉलिवूडमधील अनेक बडे दिग्दर्शक आणि निर्मात्यांवर आरोप केले. बॉलिवूडमध्ये बाहेरच्या व्यक्तींना मोठा संघर्ष करावा लागतो, त्यांना करिअरमध्ये पुढे जात असताना अनेक अडथळे निर्माण केले जातात असं म्हणत कंगनाने सुशांतचं जीवन संपवणं म्हणजे बॉलिवूडने घेतलेला एक बळी आहे असं खळबळजनक विधान केलं. सुशांतच्या मृत्यूनंतर सुशांतची गर्लफ्रेंड अभिनेत्री रिया चक्रवर्तीची पोलिसांनी चौकशी केली आणि तिचं स्टेटमेंट घेतलं. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी 40 जणांचं स्टेटमेंट घेतलं. दरम्यान रियाने तिच्या सोशल मीडियावरून सुशांत संबंधित सर्व पोस्ट डिलीट केल्या. तर 16 जुलैला रियाने एक ट्विट करत अमित शहा यांच्याकडे सीबीआय चौकशीची मागणी सुद्धा केली. सरकारवर मला पूर्ण विश्वास आहे, मी हात जोडून विनंती करते की या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी. कोणत्या दबावामुळे सुशांतने हे पाऊल उचललं हे मला खरंच जाणून घ्यायचंय असं रिया तिच्या ट्विटमध्ये म्हणाली होती. दरम्यान बिहारचे खासदार नीरज कुमार बबलू, भाजपा नेता सुब्रमण्यम स्वामी अशा अनेकांनी हे प्रकरण सीबीआय कडे सोपवण्याची मागणी सुद्धा केली होती. 29 जुलैला सुशांत सिंह राजपूतच्या वडिलांनी अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबियांवर आरोप केले. यानंतर या प्रकरणाला एक वेगळंच वळण आलं. सुशांतच्या वडिलांनी रिया आणि तिच्या कुटुंबाविरोधामध्ये पाटणा येथे गुन्हा दाखल केला. यानंतर पाटणा पोलिसांच्या 4 सदस्यांची टीम चौकशीसाठी मुंबईमध्ये दाखल झाली.
यानंतर संशयाची सुई ही रियाकडे वळू लागली. सुशांतच्या बँक खात्यामधून रियाने मोठी रक्कम काढल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला होता. दरम्यान रिया चक्रवर्तीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. देवावर आणि देशाच्या न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मीडियामध्ये माझ्याबद्दल अनेक चुकीच्या बातम्या येत आहेत. मी माझ्या वकिलांच्या सांगण्यानुसार काही बोलत नाहीये. सत्यमेव जयते असं ती या व्हिडिओमध्ये म्हणाली होती. या व्हिडिओमुळे नेटकरांनी आणि सुशांतच्या चाहत्यांनी रियाला ट्रोल करायला सुरू केलं. तर सुशांतची एक्स गर्लफ्रेंड अंकिता लोखंडेच्या एका वक्तव्यामुळे मोठी खळबळ माजली होती. सुशांतला रियासोबत रिलेशनशिपमध्ये राहायचंच नव्हतं असं सुशांतनेच अंकिताला सांगितल्याचं ती म्हणाली होती. केंद्र सरकारने सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीचे आदेश सीबीआयला दिले. यानंतर सीबीआयने चौकशीची सूत्र हाती घेतली. एनसीबीच्या चौकशी दरम्यान rhea chakraborty विरोधामध्ये अंमली पदार्थ प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. सुशांतच्या मृत्यू प्रकरणामध्ये अंमली पदार्थांचा मुद्दा समोर आल्यानंतर एनसीबीने कारवाई करत rhea chakraborty आणि तिचा भाऊ शौविकला अटक केली. तसंच बॉलिवूडमधील दीपिका पदुकोण, सारा अली खान, श्रद्धा कपूर अशा बड्या स्टार्सची चौकशी सुद्धा केली. तर महिनाभराच्या तुरुंगवासानंतर रियाची जामिनावर सुटका झाली. तर अंमली पदार्थ प्रकरणातील चौकशीमध्ये अनेक जणांना अटक झाली. काही दिवसांपूर्वी सुशांत सिंह राजपूतचा रूममेट सिद्धार्थ पिठानीला सुद्धा एनसीबीने अंमली पदार्थाच्या प्रकरणामध्ये अटक केली आहे. सुशांतच्या मृत्यू प्रकरणातील सिद्धार्थ हा महत्वाचा व्यक्ती आहे, कारण ज्यावेळी सुशांतने गळफास घेतला होता तेव्हा सिद्धार्थ घरात असल्याची माहिती सुद्धा समोर आली होती. 9 जून 2020 रोजी दिशा सालियनच्या मुंबईतील मालाड इथल्या एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडल्याने मृत्यू झाला. दिशा ही सुशांतची पहिली मॅनेजर होती, त्यामुळे नंतर दिशाच्या मृत्यूला सुशांतच्या मृत्यूशीही जोडण्यात आलं होतं, कारण त्याच्याच 5 दिवसांनी म्हणजे 14 जून 2020 रोजी सुशांतचं निधन झालं. 28 वर्षीय दिशाच्या मृत्यूनंतर मुंबई पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. तर ऑगस्ट 2021 मध्ये पोलिसांनी या प्रकरणी क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. पोलिसांच्या मते या प्रकरणी त्यांना कोणतेच पुरावे मिळाले नाही. कर्नाटकच्या उडुपी या ठिकाणी जन्मलेली दिशा सालियन ही सेलिब्रिटी मॅनेजर होती. तिने वरुण शर्मा, सुशांत सिंह राजपूत, भारती सिंह यांसारख्या लोकप्रिय कलाकारांसोबत काम केलं होतं. याशिवाय ती बऱ्याच जाहिरातींच्या एजन्सी सोबत सुद्धा जोडली गेली होती. टीव्ही अभिनेता रोहन रॉयला ती डेट करत होती आणि मृत्यूच्या काही महिन्यांपूर्वी त्यांचा साखरपुडा सुद्धा झाला होता. दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर दिशा सालियनने जीवन संपवलं नाही तर तिच्यावर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल केली आहे. तसंच दिशाच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे, अभिनेत्री rhea chakraborty यांच्यासह इतरांना आरोपी करून अटक करण्याचे आदेश देण्याची मागणीही केली आहे. यामुळे हे प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. पण आता अभिनेता सुशांत सिंह राजपूत प्रकरणी सीबीआय कडून कोर्टामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. सुशांत सिंगने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं सीबीआयच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. यामुळे या प्रकरणामध्ये जिच्यावर संशय होता त्या रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली आहे. sushant singh rajput 14 जून 2020 रोजी वांद्रे इथल्या त्याच्या राहत्या घरी मृतावस्थेमध्ये आढळला होता.
सीबीआयच्या अहवालामध्ये म्हटलं गेलंय की सुशांत सिंह राजपूतने टोकाचं पाऊल उचललं होतं. त्याला हे पाऊल उचलण्यासाठी कुणीही जबरदस्ती केलेली नाही. rhea chakraborty आणि तिच्या कुटुंबाला क्लीन चिट मिळाली आहे. या प्रकरणी कोणताही गुन्हेगारी अँगल नाही किंवा फाऊल प्ले आढळलेला नाही. AIIMS forensic टीमनेही हत्येची शक्यता नाकारलेली आहे. सोशल मीडिया चॅट्स अमेरिकेमध्ये पाठवून तपास केला गेला, त्यामध्ये छेडछाड केल्याचा कोणताही पुरावा सुद्धा सापडलेला नाहीये. एम्सच्या फॉरेन्सिक तज्ज्ञांनी विषबाधा आणि गळा आवळून हत्या केल्याची शक्यता सुद्धा नाकारली आहे. सीबीआयने या अहवालाच्या आधारे पूर्ण तपास केलाय. आता सीबीआयचा अहवाल ग्राह्य धरायचा की अधिक तपास करायचा हे न्यायालय ठरवणार आहे. वास्तविक सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट दाखल झाल्यानंतर सुशांतच्या कुटुंबियांसमोर मुंबई कोर्टामध्ये निषेध याचिका दाखल करणं हा एकमेव पर्याय उरलेला आहे. सीबीआयच्या अहवालानुसार कुटुंबियांना शंका असल्यास ते न्यायालयात दाद सुद्धा मागू शकता. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.